तर मित्रांनो, सकाळी सकाळी उठून रूमवरून चाललो ना आता मेसकडे आपल्या कामासाठी. आणि हा गोटा तर पहा, फक्त दोरीच्या भरोशावर उभा आहे. गोट्यामध्ये कोणता जादू आहे तुम्हाला तरी माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगून द्या. गोटा पाहून झाला आणि आलो ना आपला एन I T कॉलेजच्या गेटजवळ. गेटवर सेक्युरिटी राहते, ते तर व्हिडिओ काही बरोबर बनवू देत नाही. तर आता गेट पार करून चाललो ना आपल्या मेसमध्ये. आणि हा एन I T डब्ल्यूचा फुल फॉर्म काय होते अजूनवरी मलाही नाही माहीत झालं. तुम्हाला तरी माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगून द्या. आपल्या रूमपासून मेस कमीत कमी दोन ते अडीच किलोमीटर दुरावर असेल ना. चालू चालू अशी हालत पतली होते, का सांगू आता तुम्हाला. रोज रोज चालून आता सवय करा लागते. तुम्ही ते जाऊ द्या, हेवाली बिल्डिंग तर पहा किती मोठी आहे. तर आणि अजून हेवाली बी एक आहे. इकडे पूर्ण बिल्डिंग आहेत भाऊ. अशी जरी एकही बिल्डिंग आपल्या पोंभुर्ण्यामध्ये असती तर आपला पोंभुर्णा किती बड्या दिसला असता. बिल्डिंगा पाहत पाहत चालून मेसच्या अंदर आणि हेवालीच आपली मेस होय. इथंच आपल्याला काम करायचं आहे. आता जेवढे दिवस होईन, जेवढे महिने होईन, जेवढे वर्ष होईन, तेवढे महिने वर्ष दिवस इथंच काम करायचं आहेत आपल्याला. आता मी बी डोक्यावर हेवाल लावून टाकलो. आता याला का म्हणते तर आपल्याला माहीत नाही. याचं नाव जरी तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगून द्या. आणि लागलो आता आपल्या कामाला. तर आपलं काम वगैरे संपलं आणि रेस्ट करायसाठी वरती आलो.